हे पूर्वीच झालं होतं, त्यावेळेस कसं सँक्शन झालं मग? आणि त्याच्यात अधिग्रहण पण झालं होतं आणि आता हा मुद्दा का समोर येतोय हे समजत नाही आहे.
हे खरोखर GMRTचं सँक्शन होत असताना हे नेमकं कर्कवृत्ताच्या बाजूला दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की एकतर ते रेडिओ न्यूट्रल जागा असणं हे जास्त गरजेचं होतं आणि त्यावेळी रेडिओ न्यूट्रल जागा ही इथेही होती आणि त्याच पद्धतीनं भोपाळच्या जवळसुद्धा जागा होती. तर या दोन जागांमध्ये चर्चा सुरू होती आणि त्यावेळी आशिया खंडातली सगळ्यात मोठी दुर्बिणी येते ही गोष्ट प्रत्येकाला वाटणे स्वाभाविक होतं. आत्ताही पुणे नाशिक रेल्वेची इतके दिवस चर्चा सुरू असताना GMRTचं पहिलं ऑब्जेक्शन रेज करणारं पत्र जर आपण बघितलं तर हे पत्राची तारीख ही बरीच उशिराची आहे आणि त्यांनी जो कन्सर्न व्यक्त केला की पेंटोग्राफमुळे ह्या गोष्टींना रेडिओ रिसेप्शनला कदाचित अडथळा तयार होऊ शकतो. तर त्यामुळे आमच्या सगळ्यांची विनंती हीच आहे की केवळ एका शक्यतेच्या आधारावर आपल्या संपूर्ण भागाच्या विकासासाठी आधारभूत ठरू शकणारी पुणे नाशिक रेल्वे ही हाता तोंडाशी आलेला घास गमावण्यापेक्षा GMRTने यावर एक सुयोग्य असा तोडगा काढावा. यापूर्वीच्या काळात आपल्या भागातून हाता तोंडाशी आलेला विमानतळ निसटलेला आहे, या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आणि आता विमानतळ गेल्यानंतर आता रेल्वेसुद्धा हातातोंडाशी आलेली जर GMRTमुळे गेली तर मग प्रश्न हा तयार होतो की 30 देशांना संशोधन पुरवणारा प्रकल्प जर आमच्या परिसरात आहे तर आत्तापर्यंत आम्हाला वाटणारा हे अभिमानाची गोष्ट हे आमच्या गळ्यातलं लोढणं होतं आहे की आमच्याकडून जर विकासाच्या गोष्टी जात असतील तर मग आम्हाला नक्की कॉम्पन्सेशन काय मिळतं? मग या 30 देशांमध्ये आमचा शेतमाल विशेष गोष्टीसाठी इम्पोर्ट केला जाता का हो? म्हणजे आमच्या भागातल्या शेतमालाच्या एक्सपोर्टवर या देशांनी प्राधान्य दिलं असा काही करार केला आहे का हो तुम्ही? जर नाही केला तर मग 30 देशांच्या संशोधनाचा बोज आणि तो भार आम्ही का सहन करायचा, हा एक साधा प्रश्न आज मनात तयार होतोय. 96 साली असलेलं लँड होल्डिंग आणि 2024 साली असलेलं लँड होल्डिंग यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. दोन पिढ्या गेलेल्या आहेत. ज्याच्याकडे 5 एकर होती, वाटण्या होऊन होऊन आता 1.25 एकर राहिलेली आहे. त्या 1.25 एकरमध्ये 10 वर्षापूर्वी ऊसाचा भाव 2900 रुपये होता आणि आज 10 वर्षानंतर तो 3100 रुपये आहे. सोयाबीनचा भाव 10 वर्षापूर्वी जो होता आणि तो आत्ता जर होता तर तो आणखी कमी झालेला आणि हे सगळं वाढत असताना फक्त शेतीपूरक व्यवस्था असेल तर GMRTच्या कॉम्पन्सेशनमध्ये आम्हाला काय मिळतं हाही फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे GMRTने या पद्धतीनं अभिमानाची गोष्ट शापात परावर्तित होण्यापासून वाचावं आणि त्यांनी एक सुयोग्य तोडगा काढावा जेणेकरून दोन्ही गोष्टी होतील.